विविध विकास कामांबद्दल आणि शहराच्या योग्य पद्धतीच्या नियोजनाबद्दल आज एक व्यापक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीमध्ये आदरणीय क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर आदरणीय अमल महाडिक साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, आयुक्त मॅडम आणि सर्व खातेप्रमुख या सगळ्यांच्या बरोबर एक योग्य नियोजन आपण केलं. आपण बघितलं असेल की मागच्या 15 दिवसांपूर्वी महानगरपालिकेत आपण एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये एक ॲक्शन प्लॅन शहराच्या विकासासाठी करण्यासाठी आयुक्त मॅडमना आपण सूचना केल्या होत्या. त्याचं सादरीकरण आज त्यांनी केलं आणि या सादरीकरणानंतर 5 मुद्द्यांवरती अत्यंत प्रभावीपणानं शहराच्या भविष्यकाळातल्या विकासासाठी एक आराखडा तयार केला गेला आहे. पुढच्या 15 दिवसांमध्ये त्याच्यावरती सुद्धा या झालेल्या कामकाजाचा आढावा आपण घेतोय आणि शहराच्या 5 मुद्द्यांवरती जे काही काम आम्ही सगळ्यांनी घेतलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून एका बाजूला TDR, की ज्या TDRच्या माध्यमातून सुरळीत पद्धतीने सगळ्या नागरिकांना आवाहन केलं पाहिजे. याच्यापूर्वी TDR positively लोकांपर्यंत गेला नव्हता, पण यावेळेला महानगरपालिकेच्या वतीनं उद्यापासून एक पॉलिसी डिक्लेअर केली जाईल. जिल्हाधिकारी स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं या सगळ्या SOPला अधिक किचकटपणापासून बाजूला करतील आणि सगळ्या लोकांना सुटसुटीत पद्धतीनं भूमी अभिलेख कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयातले सगळ्या ज्या काही मान्यता आहेत त्या तात्काळ देतील आणि त्याचबरोबर ADTPने या सगळ्या TDRचा अधिकाधिक लोकांपर्यंत जाऊन TDR घेऊन अधिकाधिक लोकांनी शहराच्या विकासामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीची विनंती करायची आहे. याचा फायदा असा होणार आहे की जे काय रिंग रोड आहेत शहराच्या विकासामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एकूण वाढत असणारं ट्रॅफिक, त्यासाठी रिंग रोड की जे रिंग रोड जर व्हायचे असतील तर TDR हा ऑप्शन आमच्या सगळ्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. सर्व नागरिकांना आम्ही त्याच्याबद्दल आवाहन करणार आहोत. पुढच्या 90 दिवसाचा कालावधी जो आहे त्या 90 दिवसांच्या पेक्षा सुद्धा शक्य झालं तर 40-45 दिवसांमध्ये सुद्धा या सगळ्या TDRच्या माध्यमातून शहरातले सगळे रिंग रोड चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. ब्लू लाईनमधले सुद्धा जे काही विषय आहे त्याच्यासाठी एक प्रस्ताव शासनाकडे आम्ही पाठवतोय आणि त्या सगळ्या प्रस्तावाच्या माध्यमातून शहरातल्या सगळ्या नागरिकांना ट्रॅफिकला एकूण होणारी जी काही गैरसोय आहे त्या सगळ्यापासूनची अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यातून सेवा द्यायचा प्रयत्न आम्ही करतोय. हे सगळं करत असताना महानगरपालिकेच्या ओपन स्पेसबद्दल सुद्धा आज चर्चा झाली. ओपन स्पेसबद्दल जे जे ओपन स्पेस आहे ते सगळे महानगरपालिकेच्या नावावर करण्याबद्दल आजच आम्ही सर्वांनी सूचना केल्या आणि आयुक्त मॅडमनी त्याच्याबद्दलचा तात्काळ आदेश दिलेला आहे. त्याचा फायदा महानगरपालिकेच्या परिसरातल्या ह्या सगळ्या ओपन स्पेसेस जे आहेत ते आपल्या महानगरपालिकेच्या नावावर होतील आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या बिल्डरनी त्यांच्या त्यांच्या ठिकाणी बांधलेल्या बिल्डिंग असतील तिथंसुद्धा जो ओपन स्पेस असेल तो सुद्धा योग्य पद्धतीने युटिलाइज होतोय की नाही हे बघण्यासाठी सुद्धा उद्यापासून महानगरपालिकेची सगळी टीम काम करेल की ज्याचा फायदा असा होईल, अधिकाधिक ओपन स्पेसेस शहरात राहिल्या तरच शहराची स्वच्छता, शहराच्या सर्व प्रकारचा मोकळा श्वास जो माणसाने घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी उपयोग होणार आहे. त्यामुळे ओपन स्पेसेससुद्धा अतिशय सुरक्षित पद्धतीने येतील. त्याचबरोबर आजच्या बैठकीमध्ये आणखीन एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची चर्चा झाली किंवा निर्णय झाला की ज्याच्या माध्यमातून पार्किंग्स जी आहेत ती अधिकाधिक पार्किंग्स ही शहरासाठी उपलब्ध असली पाहिजे. आपण बघत असाल गोकुळ हॉटेलजवळचं पार्किंग आता पूर्णत्वाला आलेलं आहे, सरस्वती टॉकीजवळचं आता चालू आहे, व्हीनस टॉकीजवळचं आहे. अशा सगळ्या साधारणतः 15 ते 20-25पर्यंत पार्किंग उपलब्ध होतील की ज्याच्यामध्ये हजारो आपल्याला सगळी वाहनं जी आहेत की जी रस्त्यावरती थांबतात ती या सगळ्या पार्किंग स्पॉट्समध्ये थांबतील आणि त्याचा उपयोग शहराच्या एकूणच वाहतूक व्यवस्थेमध्ये जो काही विपरीत परिणाम होतोय या सगळ्यासाठी आपल्या सगळ्यांना उपयुक्त ठरणार आहे. पार्किंगच्या या व्यवस्थेबरोबर दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पाणी पुरवठ्याचा. आपण बघितलं असेल की पाणी पुरवठ्यासाठी शहरातल्या नागरिकांना यापूर्वीसुद्धा प्रचंड त्रास झाला आणि त्यामुळं मागच्या बैठकीमध्येच आदरणीय क्षीरसागर साहेब आणि महाडिक साहेबांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे आपण तात्काळ या शिंगणापूरच्या योजनेसाठी सुद्धा जर अशा पद्धतीनं काळामवाडीची योजना बंद पडली तर तात्काळ व्यवस्था करण्यासाठी काही जे 2-2.5 कोटी 3 कोटी रुपयाचा निधी लागत होता त्या निधीची तरतूद आपण DPTCतून केली आणि त्याचं टेंडर फ्लोट झालं की भविष्यकाळामध्ये ज्या ज्या वेळेला पाणी पुरवठ्याची अडचण दुर्दैवानं जर काळामवाडीच्या प्रकल्पात आली तर त्याच्यामध्ये तात्काळ तात्पुरती व्यवस्था म्हणून आपण करण्याबद्दल जी काही उपाययोजना करायला पाहिजे त्याचं टेंडर फ्लोट झालं आणि काम होईल. पण तेवढ्यावरती प्रश्न सुटणार नाही. जे पाणी तिथून येतंय ते सुद्धा सुरळीतपणानं लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्याचा उपयोग सामान्य नागरिकांना व्यवस्थितपणानं व्हायला पाहिजे. यासाठी उद्याच्या 24 तारखेला, उद्याच्या शुक्रवारी 24 तारखेला पाणी पुरवठा विभागानं या सगळ्याबद्दलच्या उपाययोजना ज्या केल्या त्यांनी ॲक्शन टेकन रिपोर्ट जो केला आहे त्याच्याबद्दलचं प्रेझेंटेशन आम्हाला करायचं आहे आणि त्या माध्यमातून शहरातल्या सगळ्या नागरिकांना पाणी पुरवठ्याबद्दल कुठलीही अडचण येणार नाही यासाठी अतिशय योग्य पद्धतीचं काम करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्याबरोबर स्वच्छता जी आहे, शहरातल्या स्वच्छतेबद्दल अनेक तक्रारी आहेत, यासाठी आजच सर्व अधिकाऱ्यांच्यावरती आम्ही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यांनी त्या त्या ठिकाणी सरप्राईज व्हिजिट करायची आहे, रेग्युलर रिव्ह्यू घ्यायचा आहे, रेग्युलर मॉनिटरिंग करायचं आहे आणि शहरातला कचरा दररोज उचलला जातोय की नाही, जी एजन्सी की ज्याच्याकडे काम दिलं ती जर काम करत नसेल तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई करा आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्या त्या ठिकाणी स्पॉटवरती गेलं पाहिजे. कुठल्याही नागरिकाची एकही तक्रार येता कामा नये यासाठीच्या सूचना दिलेत. मला असं वाटतं की उद्यापासून या सगळ्याबद्दलच्या आयुक्त मॅडम सूचना देतील आणि त्या सगळ्या सूचनानंतर या सगळ्या शहरातल्या कचऱ्याच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं फरक झालेला सर्व नागरिकांच्यामध्ये दिसेल. पण त्याचबरोबर आरोग्याशी संबंधित असणारा जो का आपला कचरा प्रकल्प आहे त्या सगळ्या कचरा प्रकल्पामध्ये सुद्धा अनेक त्रुटी आहेत, त्या सगळ्या त्रुटी दुरुस्त करणं आणि शहरातल्या या कचरा प्रकल्पामध्ये सुद्धा केवळ कचरा प्रकल्प नाही तर कचऱ्यातून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची वीज निर्मिती होते, अनेक चांगल्या पद्धतीचे फायदे होतात, खत निर्मिती होते, आर्थिकदृष्ट्या सुद्धा ते खूप चांगल्या पद्धतीचं फायद्याचं होऊ शकतंय. या सगळ्याबद्दलचं प्लॅन करण्यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेत आणि त्याच्याबद्दलचं काम त्यांचं सुरू झालं आहे, त्याचाही रिझल्ट आपल्या सगळ्यांना मिळेल. एक सगळ्यात महत्त्वाचा आणि सर्वसामान्य नागरिकांना भेडसावणारा प्रश्न की ज्याच्यासाठी लोक खूप पॅनिक होतात तो म्हणजे रस्ते आणि साहजिकच या रस्त्यांबद्दलचा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा आराखडा आपण सगळ्यांनी केलेला आहे. या आराखड्याच्या माध्यमातून एका बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून एक बैठक राज्य आपल्या जिल्ह्याच्या सर्व लोकप्रतिनिधींची आपण मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर घेणार आहोत आणि रस्त्यांसाठी निधीची मागणी आपण करणार आहोत. पण त्याचबरोबर मित्राचे अध्यक्ष आपल्या समवेत आहेत, ते शहराचे अध्यक्ष आहेत, शहराचे आमदार आहेत, त्यामुळे मित्राकडून सुद्धा एक वर्ल्ड बँकेकडे प्रपोजल घेण्याबद्दल यापूर्वीसुद्धा व्हिजिट झालेले आहेत आणि त्याच्यावरती कार्यान्वित अशा पद्धतीचा काम प्रोग्राम घेऊन कालबद्ध पद्धतीनं काही रस्ते की जिथं फुटफॉल प्रचंड आहे, मग आता सर्किट बेंच झालेला आहे, आता IT park येणार आहे, आत्ताच्या घडीला महालक्ष्मीला येणाऱ्या लोकांची संख्या अजून वाढते, त्यामुळे फुटफॉल जिथं जास्त आहे ते रस्ते मस्ट बी कॉन्क्रिटीकरणाचेच झाले पाहिजेत आणि इतरही रस्ते अतिशय चांगले झाले पाहिजेत. यासाठीचा एक आराखडा आपण तयार केलेला आहे. या आराखड्याला एका बाजूला वर्ल्ड बँकेकडे आणि दुसऱ्या बाजूला राज्य शासनाकडून या संपूर्ण निधीची तरतूद करण्याबद्दलच्या आयोजन आम्ही म्हणण्यापेक्षा आम्ही त्याचा प्लॅन तयार करायला सांगितलं आणि पुढच्या आठवड्याभरामध्ये याबद्दल महाराष्ट्र शासनाकडे आपण प्रस्ताव दाखल करतोय आणि वर्ल्ड बँकेकडे सुद्धा ADBच्या आपल्या मित्राच्या माध्यमातून आम्ही जो काही प्रपोजल देतोय त्यालासुद्धा मान्यता घेऊन कन्स्ट्रक्टिव्ह काम करतोय. म्हणजे असं नाही होणार की बाबा एक रस्ता केला आणि त्याच्यामुळे थांबला, तर शहराचं एक योग्य पद्धतीचा नियोजनाचा आराखडा करूनच रस्त्याचं काम आम्ही करतोय. याबरोबर आपण मागच्या बैठकीमध्ये एक सूचना केली होती आम्ही अधिकाऱ्यांना, आम्ही तिघांनी, की जे रस्ते आत्ता झालेत ते रस्तेसुद्धा क्वालिटी कंट्रोल करून तपासणी करून घ्यायची. पुढच्या 2-3 दिवसांमध्ये किंवा आठवड्याभरामध्ये क्वालिटी कंट्रोलची टीम संपूर्ण शहरातल्या 100 कोटीच्या रस्त्यापासून ते सगळ्या रस्त्यांच्याबद्दल तपासणी करेल आणि त्यांचा रिपोर्ट देईल, ज्याच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये सुद्धा कोल्हापुरात एकही चुकीचं काम करून चालणार नाही अशा पद्धतीची सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांच्या मनामध्ये सुद्धा भीती होईल आणि लोकांना दर्जेदार सुविधा मिळण्यासाठी किंवा ज्या शासनाचे पैसे खर्च होतात ते योग्य पद्धतीने होताल अशा पद्धतीचा विश्वास वाटेल, अशा पद्धतीचं काम आम्ही करतोय. एक छोटीशी सूचनासुद्धा त्यानिमित्तानं सन्मान्य दोन्ही आमदार महोदयांनी केली होती आणि ती आयुक्तांनी तात्काळ मान्य केली. ती म्हणजे आत्ताचा तो काही डांबरीचा प्लॅन आहे, प्लॅन्ट आपला, तो डांबरीचा प्लॅन्ट बंद आहे. म्हणजे छोटे छोटे गोष्टी ज्या आहेत त्या दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा आम्ही टेंडर काढतो आणि तोच महानगरपालिकेचा पूर्वी बंद पडलेला जर काय प्लॅन्ट आम्ही उपयोगात आणला तर आपल्या सगळ्यांना आता लगेच दुरुस्तीसाठी जे काही छोट्या गोष्टींसाठी सुद्धा जो आपल्याला टेंडर काढावं लागतं, वेळ जातो, या सगळ्या गोष्टींवरती तात्पुरती उपाययोजना म्हणून तो डांबरीचा प्लॅन्ट जो आहे तो तात्काळ सुरू करण्याबद्दल आम्ही सूचना दिल्या आहेत आणि त्याचासुद्धा फायदा होणार आहे. एक या सगळ्या गोष्टींच्या बरोबर एक सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो आपल्या शहरातल्या 40,000 लोकांच्या प्रॉपर्टी कार्डासाठी सातत्यानं मागणी होती. आदरणीय क्षीरसागर साहेब आणि त्याच्यापेक्षाही 2 पावलं पुढं आमचे अमल महाडिक साहेब या सगळ्या प्रश्नासाठी सातत्यानं भांडतायत आणि 94 लाखाची तरतूदसुद्धा या जिल्हा परिषदच्या जे आपल्या जिल्हा नियोजनच्या निधीतून उपलब्ध आपण या तिघांनी मिळून करून दिलेले आहे आणि त्या माध्यमातून पुढच्या आठवड्याभरामध्ये ड्रोनचा फ्लाय घेऊन या पद्धतीनं आपण तात्काळ या सगळ्या ड्रोन सर्वे करण्याबद्दल आपण सूचना दिलेल्या आहेत. शहरातल्या या 40,000 नागरिकांना जो काय आपल्या सगळ्या बरेच दिवसाचा एकूण भेडसावणारा प्रश्न होता, तो सुटणार असल्यामुळं या सगळ्या नागरिकांना सुद्धा आजच्या बैठकीचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. थोडक्यात, मागच्या 15 दिवसांपूर्वी आपण ज्यावेळी महानगरपालिकेत बैठक घेतली त्यावेळेला काही गोष्टींबद्दल खूप गंभीर तक्रारी होत्या, त्याच्याबद्दल आपण कारवाई करायला सांगितल्या, त्यातल्या सगळ्या लोकांवरती कारवाई होतील, पण त्याचबरोबर शहराच्या विकासाची जबाबदारीसुद्धा आमच्यावरती आहे. त्यामुळे शहराच्या विकासाच्या जबाबदारीसाठी सुद्धा ॲक्शन प्लॅन जो तयार करण्यासाठी आयुक्त मॅडमना आपण सांगितला होता, त्याचा प्लॅन आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी आजच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचा राईट रिझल्ट पुढच्या 8-15 दिवसांमध्ये संपूर्ण शहरवासियांना दिसेल एवढी खात्री आजच्या बैठकीच्या निमित्तानं निश्चितपणानं संपूर्ण शहरवासियांना मी देऊ इच्छितो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.